kagal येथे एका व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू. नानीबाई चिखली येथील तरुण व्यावसायिक मनोज सदाशिव मोरडे वय चव्वेचाळीस वर्षे हे आपल्या मित्रांच्या सोबत pazar talav kagal येथे धबधबा पाहण्यासाठी गेले असता त्यावेळी मनोज हे पोहण्यासाठी पाण्यात उतरले व इतर मित्र काठावर बसले होते. मनोज हे पोहत लांब गेले आणि काठाकडे येत असताना दम लागून पाण्यात बुडू लागले आणि दिसेनासे झाले. त्यावेळी मित्रांनी आरडाओरडा केल्याने लोक जमा झाले आणि त्यांना शोधून काढून पाण्याबाहेर काढले. सदर घटनेची नोंद kagal पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सदर घटनेचा तपास सहाय्यक फौजदार रवींद्र पाटील करत आहे.